भारताच्या पंतप्रधानांनी देशाच्या जडणघडणीत मोठी भूमिका बजावली आहे. चला तर मग पाहूया आपल्या टॉप पाच पंतप्रधानांचा प्रवास आणि त्यांची ऐतिहासिक कामगिरी. jawaharlalneharu एकोणीसशे सत्तेचाळीस एकोणीसशे चौसष्ट, भारताचे पहिले पंतप्रधान. पंचवार्षिक योजना, विज्ञान तंत्रज्ञान संस्था उभारल्या, आधुनिक भारताचा पाया घातला. lalbahadurshastri एकोणीसशे चौसष्ट एकोणीसशे सहासष्ट, जय जवान जय किसान हा नारा दिला. एकोणीसशे पासष्टच्या भारत पाक युद्धात ठाम नेतृत्व, हरित क्रांतीला चालना. indragandi एकोणीसशे सहासष्ट एकोणीसशे सत्याहत्तर, एकोणीसशे ऐंशी एकोणीसशे चौऱ्याऐंशी, बँकांचे राष्ट्रीयकरण, हरित क्रांती. एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धानंतर बांगलादेशाची निर्मिती. आयर्न लेडी नावाने प्रसिद्ध. atalbihariwajapai एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चार, पोखरण अणुचाचण्या, गोल्डन क्वाड्रिलॅटरल महामार्ग योजना, काव्यात्मक सौम्य पण प्रभावी नेतृत्व. narendramodi दोन हजार चौदा ते आत्तापर्यंत, स्वच्छ भारत, makeinindia, digital India, G S T, Ayushman Bharat योजना, कलम तीनशे सत्तर रद्द करून जम्मू काश्मीरला मुख्य प्रवाहात आणणे, अयोध्येत राम मंदिराचे ऐतिहासिक भूमिपूजन व बांधकामाची सुरुवात, भारताचे जागतिक पातळीवर वाढते महत्त्व. प्रत्येक पंतप्रधानांनी त्यांच्या काळात काहीतरी वेगळं आणि ऐतिहासिक केलं आहे. तुमच्या मते भारताचा सर्वात प्रभावी पंतप्रधान कोण? कमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.